वसमत इथं राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांची सभा संपन्न होत असून या सभेला घनसांगवी तालुक्यातून चांगला प्रतिसाद मिळत असून घनसांगवी तालुक्यातील राष्ट्रीय समाज पक्ष भव्य रॅली काढून सभेला रवाना झाला आहे. महादेव जानकर यांना घनसांगवी तालुक्यातून खासदार करू असं यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी निक्षून सांगितलेलं आहे.
घनसावंगी प्रभारी आपणास जास्त बोलण्यापेक्षा एवढं दोनच शब्द बोलतो की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत लाखोच्या मताधिक्याने सन्माननीय महादेवराव जानकर साहेबांना लोकसभेत पाठवण्यासाठी आम्ही सर्व आमच्या घनसावंगीच्या टीमनं निर्धार केलेला आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचा विजय! जानकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मी ॲडव्होकेट विकास पाटील, राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हाध्यक्ष धाराशिव. आमच्यावर या राज्याचे MAHARASHTRA राज्याचे राज्य कार्यकारी सदस्य माननीय अश्रुबाजी कोळेकर साहेब, या अंबड तालुक्याचे भावी नगरसेवक तथा Jalna जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ खरात यांच्यावर इथं निरीक्षक म्हणून जबाबदारी दिलेली आहे. आम्ही परभणी लोकसभा ताकदीने निवडणूक लढवणार आहोत आणि मी असं तर म्हणेन, ये तो सिर्फ आज की झाकी है और कुछ बाकी है. आम्ही परभणीतून म्हणजे घनसावंगी मतदारसंघातून ताकदीनं हजारोच्या संख्येने रॅलीसह आम्ही आज परभणीला येत आहोत आणि परभणीकरांना आम्ही घनसावंगीची काय ताकद आहे येणाऱ्या भविष्यकाळात ती आज आम्ही रॅलीच्या माध्यमातून दाखवून देऊ. धन्यवाद. जय भारत, जय राष्ट्र.
मी अश्रुबा कोळेकर, राज्य कार्यकारिणी सदस्य आणि घनसांगवी विधानसभा मतदारसंघाचा पक्षनिरीक्षक म्हणून मी येत आहे. आज राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली परभणी येथे विजयी निर्धार मेळावा हा आम्ही आयोजित केला आहे. त्या अनुषंगाने आमचे युवकचे प्रेरणास्थान आणि अंबडचे जिल्हाध्यक्ष आज आदरणीय सचिनजी खरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज शेकडो गाड्यांचा ताफा आज परभणीकडे निघालेला आहे. आणि हा विजयी निर्धार मेळावा हा जानकर साहेबाला विजयी करण्यासाठीचा स्वखर्चाने स्वतःच्या खिशातले पैसे देऊन हे कार्यकर्ते आलेले आहेत. कुणालाही पैसा दिला नाही, त्यांच्या स्वतःच्या गाड्या आणि स्वतःचा पैसा खर्च करून जानकर साहेबाला साथ देण्यासाठी आज हा परभणीकर इथं परभणीच्या मेळाव्यामध्ये उपस्थित राहणार आहे.
राष्ट्रीय समाज पक्षाचा जानकर साहेब. राष्ट्रीय समाज पक्ष आयोजित विजयी निर्धार मेळावा परभणी येथे आयोजित केला आहे. आम्ही घनसावंगी तालुक्यातून आज हजारोच्या संख्येने या ठिकाणी परभणी या ठिकाणी मेळाव्यात जात आहे. आदरणीय महादेवरावजी जानकर साहेब या मेळाव्यास मार्गदर्शन करणार आहेत. तरी आम्ही आज घनसावंगीमधून 100च्या वर चारचाकी गाड्याचे रॅलीचे आयोजन केलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हजारोच्या संख्येने घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेले आहे परभणी जाणार. आम्ही असा निश्चय केला या ठिकाणी की येणाऱ्या परभणी लोकसभेमध्ये आदरणीय महादेवरावजी जानकर साहेबांना मोठ्या मताधिक्याने आम्ही या ठिकाणी निवडून आणणार आहोत, असा निर्धार घनसावंगी मतदारसंघातील सामान्य जनतेने केलेला आहे. क्योंकि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आज हजारोच्या संख्येने कार्यकर्ते आले आहे.
निघालोय जानकर साहेबाला खासदार करण्यासाठी. 2 लाखांनी जानकर साहेब खासदार होणार आहे आणि आम्ही पैसे बी देणार आहे आणि मतदान बी देणार आहे. जानकर साहेबाला पैसे देणार, मतदान देणार
पैसे नाही देणार आम्ही पण मग.
आणि मतदान पण देणार आहे साहेबाला. आणि साहेब 2 लाखांनी निवडून येणार साहेब.
आपण दिले काही निधी द्याला आपण?
10 लाखाचा निधी दिला मी. चेक वगैरे 10 लाखाचा निधी देणार आणि पैसे बी देणार आणि मतदान
असं आहे.
आमचं नसले तरी आम्ही
बी करणार. नसले तरी आम्ही गोरगरीब सगळे वर्गणी करून गोरगरीब आम्ही सगळे
हा हा सगळं वा टाळ्या वाजा.
झोपडीतले माणसं आहेत आणि झोपडीतल्याच माणसाला निवडून देणार, बाकीच्या दुसरं नाही. आता भावी खासदारच
भावी खासदार जानकर.
महादेव जानकर साहेब, जानकर साहेब.
या.